नवरात्र स्पेशल उपवासाच्या पदार्थांची सिरीज आपण अरेंज केलेली आहे आणि पाच दिवस झालेले आहे. रोज एक आपण उपवासाचा पदार्थ पाहत आहोत. या अगोदर अगदी आठ ते दहा दिवस स्टोअर करणारी गुळ शेंगदाणा चिक्की आपण पाहिली आणि रोज एक फराळी पदार्थ तर पाहतच आहोत. आज आपण अगदी नवरात्राच्या दहा दिवसामध्ये तुम्हाला हे स्टोअर करून ठेवता येईल असे खुसखुशीत तिळाचे लाडू तयार करत आहोत. अगदी जास्त क्वांटिटीमध्ये करत आहोत, म्हणजे आपण हे दहा दिवसासाठी नाही तर पूर्ण महिनाभरासाठीचे हे लाडू तयार करून ठेवत आहोत. अगदी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस लाडू या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. झटपट असे हे लाडू बनवून तयार होतात. शिवाय सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे पाक करण्याचं टेन्शन नाही आणि अगदी परफेक्ट साहित्य प्रमाण सांगून आपण हे नवरात्रासाठीचे लाडू तयार केले आणि किती खुसखुशीत झाला आहे हे तुम्हाला पाहता क्षणी समजले असेल. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नवरात्र स्पेशल खुसखुशीत तिळाचे लाडू बनवत आहोत आणि अशाच भरपूर टिप्स आहेत नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. त्यासाठी आपण या ठिकाणी एक किलो पांढरे तीळ घेतलेले आहे. वजनी प्रमाणामध्ये आपण एक किलो घेतलेले आहे. तुम्हाला जर वाटीच्या मापाने मोजायचं असेल तर सर्व साहित्य एकाच वाटीच्या मापाने मोजून घ्या. या ठिकाणी साधारणतः एक किलो पांढरे तीळ आणल्यानंतर मी या ठिकाणी स्वच्छ निसून घेतलेले आहे. त्याचबरोबर त्यामधील काही कचरा असेल, खडे असतील ते सर्व काढून टाकले. त्यानंतर एका नॅपकिनने स्वच्छ पुसून घेतलेले आहे. त्यामध्ये जर थोडीफार डस्ट शिल्लक असेल तर ती डस्ट देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. अगदी स्वच्छ आपल्याला हे तीळ करून घ्यायचे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा आणि मंद आचेवर आपल्याला हे तीळ छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. आता तीळ थोडेसे जास्त क्वांटिटी आहे त्यामुळे मी या ठिकाणी मध्यम आचेवर भाजणार आहे आणि एकसारखे हलवत साधारणतः पंधरा मिनटं मला एवढा वेळ या ठिकाणी लागलेला आहे. मध्यम आचेवर सुद्धा जास्त तीळ असल्यामुळे पंधरा मिनटं एवढा वेळ लागलेला आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तीळ छान असे तडतडायला लागलेले आहे, म्हणजे आपले तीळ व्यवस्थित असे भाजून तयार झाले. आता ते थंड करण्यासाठी एका ताटामध्ये मी व्यवस्थित असे पसरवून देणार आहे, जेणेकरून ते पटकन असे थंड होतील आणि हे फॅन खाली ठेवणार आहे. तुम्ही हवं तर एखाद्या मोठ्या सुती कापडावर देखील पसरवून ठेवू शकता. आता एक किलो पांढरे तीळ घेतलेले आहे, त्यासाठी साधारणतः अडीचशे ग्रॅम, दोनशे ते अडीचशे ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतलेले आहे, कारण मी पूर्ण महिन्यासाठी बनवत आहे. फक्त तिळापासून हे लाडू बनवण्यापेक्षा थोडेसे शेंगदाणे देखील यामध्ये ॲड करत आहे, जेणेकरून त्याचं पोषण तत्व आणखीन वाढेल. त्यासाठी साधारणतः एक किलोच्या आसपास एवढा गूळ घेतलेला आहे. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे प्रमाण कमी अधिक देखील करू शकता, परंतु या ठिकाणी शेंगदाणे देखील जास्त क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळे मी या ठिकाणी पाऊण किलो एवढा गूळ तर या ठिकाणी वापरणार आहे. थोडेसे पांढरे तीळ बाजूला काढून ठेवायचे आहे, जेणेकरून आपण नंतर ते मिश्रणामध्ये यूज करणार आहोत. आता शेंगदाणे देखील अगदी मंद आचेवर व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. त्यानंतर आपण त्याची वरील साल काढून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे भाजणार आहे. या ठिकाणी शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही आणखीन देखील वापरू शकता, कारण एक किलो गूळ जर वापरला तर त्यासाठी तुम्ही अर्धा किलो शेंगदाणे वापरले तरीही ते लाडू मध्यम गोड तयार होतील. आता एक किलोऐवजी मी पाऊण किलो गूळ वापरणार आहे. शेंगदाणे या ठिकाणी मिक्सर चालू बंद करत छान असे हलकेसे ठोसर मी दळून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. शेंगदाणे देखील छान असे थंड करायचे, त्यानंतर मिक्सरला ते दळून घ्यायचे. पांढरे तीळ देखील छान असे थंड झालेले आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पल्स मोडवर आपल्याला हे तीळ दळून घ्यायचे. आता तीळ दळून घेताना त्यामधील तेल रिलीज होऊ शकतं, यासाठी तुम्हाला मिक्सर एकसारखं न फिरवत पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करत तुम्हाला हे पांढरे तीळ दळून घ्यायचे. तीळ दळताना जास्त बारीकही पावडर करू नका, थोडेसे ठोसर ठेवा, जास्त नाही पण थोडेसे ठोसर ठेवा, जेणेकरून जेव्हा लाडू आपण खातो तेव्हा ते टाळूला चिटकत नाही. यासाठी अगदी सर्व आपला हा पांढरे तिळाचा कूट या ठिकाणी काढून तयार झालेला आहे. मी एक किलो गूळ तुम्हाला दाखवला होता, त्यापैकी पाऊण किलो गूळ या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त गोड खाणं पसंत करत असाल तर तुम्ही एक किलो गूळ हा पूर्णपणे यूज करायचा आहे, परंतु मध्यम गोड असे हे लाडू बनवणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी पाऊण किलो एवढा गूळ घेतलेला आहे. हलकासा ठेचून घेतला, किसून घेतला किंवा चिरून घेतला तरीही चालणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला तिळाचं मिश्रण आणि या ठिकाणी त्यासोबत थोडासा गूळ घेऊन हे मिश्रण मिक्सरला चालू बंद करत छान असं तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी गूळ आपण थोडासा फोडून जरी घेतलेला असला तरी तो मिक्सरमध्ये दळूनच निघतो, परंतु फक्त मिक्सरमध्ये दळून घेताना तो मिक्सर चालू बंद करत दळून घ्या, जेणेकरून गुळाचे खडे असतात ते लवकर फुटावे यासाठी. अगदी तुम्ही खूप बारीक ठेचून घेतला तरीही तुम्हाला ते मिक्सर चालू बंद करतच हे मिश्रण दळून घ्यायचं. आता तुम्हाला वाटलं असेल की गूळ सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स केलेला नाही, मग सर्व लाडू एकसारख्या चवीचे होतील का? तर अगदीच होणार आहे, कारण की आपण काही बॅचेसमध्ये गूळ हा कमी यूज होईल, काही बॅचेसमध्ये जास्त यूज होईल, परंतु आपल्याला सर्वात शेवटी लाडू बांधण्या अगोदर जे मिश्रण मिक्स करायचं आहे त्यासाठी अगदी मोठ्या भांड्याचा वापर करा, जेणेकरून आपण सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता गूळ मी वरतीच ठेवलेला आहे मिश्रणाच्या, अगदी तिळाचा जो कूट आहे त्याच्यावरती ठेवलेला आहे, मिक्स केलेला नाही, परंतु थोडं थोडं मिश्रण दोन्हीही घेणार आहे आणि अगदी सर्व मिश्रण आपण हे दळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने शक्यतो छोट्या भांड्याचा वापर करा, मोठ्या भांड्याचा वापर न करता छोट्या भांड्यामध्ये अगदी व्यवस्थित असं पटकन हे दळून होतं. हे पहा, अशा पद्धतीने मिक्सर चालू बंद करत आपण हा सर्व कूट मिक्सरला दळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा आपला हा कूट दळून झालेला आहे, कारण आपण डबल दोनदा हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे पहिल्यांदाच खूप तुम्ही बारीक दळून घेतलं ते दुसऱ्यांदा देखील थोडंसं बारीक होईल. आणि जास्त जाडही ठेवू नका, जास्त जाड ठेवले तर त्याचे लाडू हे वळले जात नाही. त्यासाठी पांढरे तीळ हे अर्धले किंवा थोडेसे बारीक झालेले असायला हवे. त्यानंतर हे पहा तुम्ही अशा पद्धतीने अगदी मोठ्या भांड्यामध्ये हा कूट जो लाडूसाठीचं मिश्रण आहे ते घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा हाताच्या सहाय्याने तुम्हाला गूळ हा सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, कारण की अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की सर्व लाडू एकाच चवीचे तयार होतात. हे पहा तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं आपल्याला पंधरा मिनटं व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मिश्रण एकसारख्या चवीचं वाटेल. आता या स्टेजला तुम्ही अगदी थोडासा एका चमच्यामध्ये घेऊन टेस्ट करून पाहू शकता. तुम्हाला जर गूळ हा मध्यम गोड कमी गोड वाटला तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा गूळ किसून देखील यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे तुम्हाला जर मध्यम गोड लाडू वाटले तर राहिलेला तुम्ही एक किलोमधील जर थोडासा गूळ शिल्लक ठेवला तर तो देखील किसून यामध्ये टाकू शकता. आता जे पांढरे तीळ आपण थोडेसे बाजूला काढून ठेवले होते ते टाकणार, जेणेकरून लाडू बांधल्यानंतर लाडूमध्ये ते वरील बाजूला हे पांढरे तीळ दिसून येतात आणि लाडू दिसायला खूप छान असा दिसतो. त्यामुळे मी थोडेसे पांढरे तीळ बाजूला काढून ठेवले होते. लाडूसाठीचं मिश्रण तयार आहे, अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे आणि अगदी मध्यम आकाराचे आपण लाडू बांधून घेणार आहोत. अगदी तुम्हाला जर नवरात्रासाठी फक्त दहा दिवसासाठी जर तुम्हाला लाडू बांधायचे असतील तर तुम्ही अर्धा किलो या ठिकाणी पांढरे तीळ वापरून या ठिकाणी लाडू बांधून घेऊ शकता, परंतु मी पूर्ण महिन्यासाठी बांधत आहे. साधारणतः एवढ्या मिश्रणामध्ये आपले पंचेचाळीस लाडू एवढे तयार होणार. आणि तुम्ही लाडू किती लहान आकाराचा मोठ्या आकाराचा बांधता यावर देखील किती लाडू तयार होतील हे त्यावर डिपेंड आहे. त्यामुळे मी अगदी मध्यम आकाराचे लाडू बांधत आहे आणि साधारणतः पंचेचाळीस एवढे लाडू एवढ्या मिश्रणामध्ये तयार होणार आहे. आता अगदी तुम्ही जर या ठिकाणी शेंगदाण्याचं प्रमाण जास्त घेतलं, यामध्ये एक किलो पांढरे तिळसाठी अर्धा किलो शेंगदाणे घेतले, तुमचे लाडू आणखीन देखील तयार होतील. परंतु मी एक किलो पांढरे तिळासाठी फक्त दोनशे ते अडीचशे ग्रॅम एवढेच शेंगदाणे या ठिकाणी यूज केलेले आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा पटकन लाडू आपला बांधून तयार होत आहे. हा लाडू बांधण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फक्त लाडू बांधताना सुरुवातीला तो जास्त दाबून बांधा, जेणेकरून तो बांधणं सोपं होतं. हे पहा, त्याला आकार देणं सोपं होतं. सुरुवातीला जास्त दाबून बांधून घ्या, त्यानंतर पूर्णपणे दाबून बांधून घेतल्यानंतर हात अशा पद्धतीने स्वच्छ करा. त्यानंतर लाडूला आकार द्या, जेणेकरून लाडूला आकार देणं खूप सोपं होईल. यासाठी हात स्वच्छ करून घेतल्यामुळे लाडूला आकार देखील व्यवस्थित असा देता येतो. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपला या ठिकाणी लाडू बांधून तयार होत आहे. अगदी जर तुम्ही गुळाचं प्रमाण खूप कमी वापरलं, म्हणजे जर कमी गोड खाणं पसंत करत असाल आणि गूळ खूप कमी वापरला, लाडूला जर बाइंडिंग येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी यामध्ये थोडासा साजूक तुपाचा देखील यूज करू शकता. परंतु गूळ मी मध्यम गोडच्या अंदाजानुसार वापरलेला आहे, त्यामुळे लाडूला बाइंडिंग अगदी परफेक्ट येत आहे आणि लाडू पाहू शकता परफेक्ट असा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही देखील नवरात्राच्या नऊ ते दहा दिवसांच्या उपवासाची पूर्वतयारीमध्ये कोणकोणत्या पदार्थ बनवले, कोणत्या उपवासाच्या रेसिपी बनवल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर दहा दिवसांसाठी गुळ शेंगदाण्याची अगदी कुरकुरीत चक्की कशा पद्धतीने बनवायची याची देखील या अगोदर मी रेसिपी यूट्यूबवर अपलोड केली आहे, ती देखील पाहायला विसरू नका. इथून पुढे येणाऱ्या नऊ ते दहा दिवस नवरात्राच्या उपवासाची रेसिपी आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या टिप्स आहेत रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. कारण फक्त महिन्यामध्ये रविवारचेच दिवस असे असतात की ज्या दिवशी आपण सुट्टी घेतो. पूर्ण महिनाभर आपण रेसिपीज अपलोड करत असते, म्हणजे सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता मी एक रेसिपी अपलोड करत असते. आणि सर्व लाडू बांधून तयार झाले आहे. हे लाडू बांधण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, कारण हे लाडू थोडेसे दाबून बांधावे लागतात. आणि सर्वात शेवटी जर मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं, लाडू बांधले जात नसेल तर पुन्हा एकदा मिश्रण तुम्ही ला मिक्सरला फिरवून घ्या आणि पुन्हा एकदा त्याचे लाडू बांधा. शेवटचे पाच ते सहा लाडू बांधण्यासाठी थोडंसं मिश्रण सुकल्यासारखं असं वाटतं आणि ते लाडू वळले जात नाही, तेव्हा पुन्हा एकदा तुम्ही मिश्रण मिक्सरला फिरवा, जेणेकरून मिक्सरमध्ये गूळ पुन्हा एकदा थोडासा गरम होऊन ते पुन्हा ओलसर असं मिश्रण तयार होतं आणि पटकन लाडू बांधले जातात. सर्व लाडू या ठिकाणी बनवून तयार झाले. माझी तर नवरात्राच्या उपवासासाठीची तयारी झालेली आहे, तुमची झाली की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि नवरात्राच्या तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. अगदी ताट भरलेलं आहे आणि तरी चार ते पाच लाडू या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहे. एवढे सारे सारे साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस लाडू मी या ठिकाणी बनवून तयार केलेले आहे. एवढे लाडू करण्यासाठी मला अर्धा ते पाऊण तास एवढा वेळ लागलेला आहे. कोणाचीही मदत न घेता एकटीनेच मी बांधलेले आहे. तुम्ही जर मदत घेतली अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये देखील तुमचे एवढे लाडू बनवून तयार होतील. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते, किती खुसखुशीत झालेला आहे हे तुम्ही पाहू शकता, अगदी छान आहे. त्याचबरोबर तुम्ही जर तुम्हाला शुगरचा प्रॉब्लेम असेल तर डायबिटीज फ्री हे लाडू आहे. या ठिकाणी साखरेचा वापर केलेला नाही, त्यामुळे तुम्हाला डायबिटीस असेल तरी तुम्ही हे लाडू खाऊ शकता.
रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.